नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली लोकसभा दौऱ्यावर आलेले मध्य प्रदेश राज्याचे पंचायत ग्राम विकास व कामगार मंत्री माननीय नामदार प्रल्हादजी पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत हरिपूर इथे सांगली लोकसभा संवाद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास प्रल्हादजी पटेल यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तसेच त्यांच्या उपस्थितीत नवीन पक्ष प्रवेश करण्यात आले. यावेळी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, क्लस्टर प्रमुख प्रशांतजी परिचारक, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंदभाऊ देशपांडे, जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार नितीनराजे शिंदे, सांगली लोकसभा प्रमुख दीपक बाबा शिंदे, नीताताई केळकर, पृथ्वीराज भैया पवार, संग्रामभाऊ देशमुख, प्रभाकर पाटील, मोहन वनखंडे, रवी तमनगौडा पाटील, स्वाती शिंदे, गीतांजली ढोपे पाटील व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.